नमस्कार, माय मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. अगदी काही दिवसामध्ये शेतकरी संमेलनाचं जे आयोजन आपण केलेलं आहात, तर खरं तर काय माहिती द्याल या शेतकऱ्यांसाठी तुम्ही?
मुळशी तालुका शेतकरी संघाच्या वतीनं हे तिसरं कृषी साहित्य संमेलन होत आहे. अनगाव येथील विद्याविकास मंदिर हायस्कूल अनगावमध्ये हे 27 तारखेला रविवारी कृषी साहित्य संमेलन होणार आहे. या साहित्य संमेलनामध्ये मुळशी तालुक्यातल्या शेतकऱ्यांना खूप अतिशय महत्त्वाची माहिती मिळणार आहे. त्यामध्ये प्रामुख्यानं जालिंदर सोळसकर यांनी एकरी भाजीपाला उत्पन्नातनं 50 लाख रुपये उत्पन्न कसं घेतलं हे ते सांगणार आहे. हे सातारा जिल्ह्यातील शेतकरी आहेत. त्याचप्रमाणे लातूर येथील श्री तानाजी वाडीकर यांनी सधन पद्धतीच्या इस्रायल तंत्रज्ञानाने एकरी 35 लाख रुपये केशर आंब्याचं उत्पादन घेतलं, ते कसं घेतलं हे आपली ही माहिती आपल्या सगळ्या शेतकऱ्यांना सांगणार आहे. यावेळी ग्रंथदिंडी होईल विठोबाच्या वाड्यापासून आणि शाळेवरती त्याचा समारोप होईल आणि तिथं उद्घाटन होईल. उद्घाटनाला तालुक्यातील सगळं मान्यवर, खासदार, आमदार या सर्वांना आपण निमंत्रित केलेलं आहे. सर्व शेतकऱ्यांना निमंत्रित केलेलं आहे. विशेष म्हणजे या साहित्य संमेलनामध्ये मुळशी तालुक्यात ज्या महिला शेतीमध्ये अतिशय चांगलं काम करतात अशा शेतकरी महिलांचा सन्मान करण्यात येणार आहे. हे तालुक्या शेतकरी साहित्य संमेलनाचं मुख्य वैशिष्ट्य ठरणार.
मुळशीतील शेतकऱ्यांना काय आवाहन कराल तुम्ही या कार्यक्रमाच्या निमित्तानं?
मी मुळशीतील शेतकऱ्यांना, विशेषतः आपल्या ज्या पश्चिम भागामध्ये बागायती पीक घेतलं जातं त्या शेतकऱ्यांना आवाहन करेन की बा हे तरकारीचं उत्पन्न कसं तुम्ही अधिक उत्पन्न मिळू शकाल यासाठी उपस्थित राहा. त्याचप्रमाणे 1 लाख केशर आंब्याची झाडं लागली गेलेली आहेत शेतकरी संघाच्या माध्यमातून, तर त्या आंबा उत्पादक शेतकऱ्यांनी हे नक्की उपस्थित राहा. मुळशी तालुक्यातले जे पुण्यात राहतात त्यांनी संडे फार्मिंग आठवड्यातनं एकदा जरी काम केलं तरी आंब्याची बाग उभी राहू शकते. हे तंत्रज्ञान ऐकण्यासाठी मुळशी तालुक्यातल्या पुण्यात राहणाऱ्यांनीही उपस्थित राहावं असं मी आवाहन करतो.